श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, देवाला दररोज अर्पण करा हे चार फूल, तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. बघा, देवाच्या चरणी फूल अर्पण केल्याने पुण्य मिळते, पाप नष्ट होतात आणि त्यामुळे हिंदू धर्मात पूजा उपासनेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या न कोणत्या देवताला समर्पित आहे. बघा, पूजा उपासनेतून आपल्याला मनशांती मिळत असते. मात्र देवाची पूजा करताना पुष्प अर्थात फूल नसेल तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे पूजा करताना पूजा थाळीत फुले आवर्जून ठेवली जातात. देवाचा साज शृंगार करताना नेहमी देवाच्या डोक्यावर फुलांची सजावट केली जाते आणि पूजा करताना देवाच्या चरणी फूल अर्पण करावे. त्यामुळे कोणतेही महत्त्वाचे कार्य पूजा करताना ग्रह नक्षत्र आणि मुहूर्त पाहिला जातो. विशेष म्हणजे पूजा करताना ग्रह नक्षत्र आणि मुहूर्त पाहिला जातो. बघा, पूजा करताना वापरण्यात येणाऱ्या प्रत्येक फुलाला महत्त्व आहे, कारण पूजेत वापरण्यात येणाऱ्या फुलाचा थेट ग्रहाशी संबंध असतो. चला तर मग जाणून घेऊया त्या चार चमत्कारी फुलांबद्दल. बघा, जास्वंदीचे फूल देवाला अत्यंत प्रिय आहे, म्हणून जास्वंदीच्या फुलाचा वापर पूजेदरम्यान केला जातो. जास्वंदीचे फूल देवी लक्ष्मीला अर्पण केल्यास तुमच्या घरात कायम सुख समृद्धी नांदते. बघा, विशेषतः देवी लक्ष्मी आणि सूर्यदेवाची पूजा करताना जास्वंदीचे फूल पूजा थालीत ठेवले जाते. यामुळे देवी लक्ष्मीचा आपल्यावर कायम कृपा आशीर्वाद राहतो आणि घरात कशाचीही कमी भासत नाही. बघा, जास्वंदीच्या फुलांनी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो आणि जास्वंदीचे फूल ग्रहदोषावरही परिणामकारक ठरते. तुम्हाला ग्रहदोष असेल तर दररोज जास्वंदीचे फूल सूर्यदेव आणि देवी लक्ष्मीला अर्पण करू शकता. बघा, झेंडूच्या फुलाचे अनेक प्रकार असले तरी पूजा उपासनेत पिवळ्या रंगाच्या झेंडूला विशेष महत्त्व आहे.
बघा, झेंडूच्या फुलाचा गुरुग्रहाशी संबंध आहे. पिवळ्या झेंडूचे फूल दररोज देवाला अर्पण केल्यास ज्ञान, बुद्धी प्राप्त होते. श्रीहरी विष्णूला झेंडूच्या फुलाची माळ अर्पण केल्याने तुमच्या संततीविषयी समस्या दूर होतात आणि घरात लवकरच पाळणा हलतो. कमळ जगातील सर्वात सुंदर फूल देखील सर्वात पवित्र आहे. ते चिखलात फुलते तरी हे फूल आपलं पावित्र्य जपत असते. कमळ हे राष्ट्रीय फूल आहे. त्याचबरोबर कमळाच्या फुलाला पौराणिक महत्त्व देखील प्राप्त झाले आहे. बघा, पांढऱ्या कमळाला शुद्ध आणि ऊर्जेचे उत्तम स्रोत मानले आहे. कमळाच्या फुलाचा संबंध नवग्रहाशी जोडला जातो. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या दोन्हीही एकादशीचं व्रत करून श्रीहरिविष्णूला कमळाचं फूल अर्पण करा. बघा, यामुळे तुमच्या संततीविषयी समस्या सुटतात. गुलाब प्रेमाचे प्रतीक मानले जाते. गुलाबाचे फूल हे अद्भुत आहे, चमत्कारी फूल आहे. त्याचा थेट संबंध प्रेम आणि जिव्हाळा आणि नातेसंबंधाशी आहे, ज्याचा थेट परिणाम नातेसंबंधावर होतो. बघा, लाल गुलाबाचा संबंध मंगळ आणि शुक्राशी आहे. गुलाब परस्परांना दिल्याने प्रेम वाढते असे समजले जाते. देवपूजेतही गुलाबाच्या फुलाला महत्त्वाचे स्थान आहे. लक्ष्मीला दररोज गुलाबाचे फूल अर्पण करा. यामुळे तुमच्या आर्थिक चणचणी दूर होतात आणि तुम्हाला कशाचीही कमतरता भासत नाही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.